2 जानेवारीला 10 वाजताचे सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय माहिती मिळाली की देवराव केसगीर, राहणार खडकी, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर हा इसम गांजा या अंमली पदार्थ घेऊन विक्रीकरिता दुचाकीने राजुरा येथे येणार आहे. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना होऊन पोलीस स्टेशन राजुरा हद्दीतील मौजा भेंडवी फाटा येथे दबा धरून बसले असता मिळालेल्या माहितीमधील इसम येताच त्याचेवर मोठ्या शिताफीने छापा टाकून त्यास दुचाकीसह ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याचेजवळ असलेल्या पोत्यामध्ये एकूण 13.835 सहस्त्रांश किलोग्रॅम गांजा किंमत 1,95,000 रुपये तसेच हिरो कंपनीची दुचाकी किंमत 50,000 रुपये असा एकूण 2,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर इसमांचे विरुद्ध कलम 8 क, 21 ब, ई, ब, 29 NDPS प्रमाणे पोलीस स्टेशन राजुरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींना पुढील तपासकामी आरोपींना पोलीस स्टेशन राजुरा यांचे ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, गडचांदूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक शिवाजी कदम यांचे नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कॉन्क्रेडवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद भुरले, पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार, हवालदार किशोर वैरागडे, दीपक डोंगरे, नापो संतोष येलपुलवार, गोपाल आतकुलवार, गोपीनाथ नरोटे, दिनेश आराडे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी केली आहे.